कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी ईव्हीएम मशीनची तयारी येत्या दोन दिवसात पूर्ण होणार असून चार ठिकाणच्या मतमोजणीसाठी दोनशे नव्वद कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे, अशी माहिती कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासक तथा निवडणूक निर्णय अधिकारी के. मंजूलक्ष्मी यांनी दिली. विविध मतदारसंघात दुबार नावं असणाऱ्या दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव लोकांकडून हमीपत्र भरून घेतल्याचं त्यांनी सांगितलं. विनापरवाना सत्याऐंशी जाहिराती आढळून आल्या असून तेहतीस उमेदवारांना नोटीस पाठवली असल्याचं यावेळी जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ यांनी सांगितलं. कोल्हापूर महापालिकेची निवडणूक येत्या पंधरा जानेवारी रोजी होतीये. या अनुषंगानं ईव्हीएम मशीनची तयारी येत्या दोन दिवसात पूर्ण होणार असून सोळा जानेवारी रोजी चार ठिकाणी होणाऱ्या मतदान मोजणीसाठी दोनशे नव्वद कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे, अशी माहिती महापालिकेच्या प्रशासक तथा निवडणूक निर्णय अधिकारी के. मंजूलक्ष्मी यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. विविध प्रभागांमध्ये नाव समाविष्ट झालेल्या दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव लोकांकडून हमीपत्र भरून घेण्यात आली आहेत, असं त्यांनी सांगितलं. पाचशे पंच्याण्णव मतदान केंद्रांसह सात निवडणूक कार्यालये, मतमोजणीची ठिकाणं आणि स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून या ठिकाणी सीसीटीव्हीही बसवण्यात आले असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यंदाच्या मतदानामध्ये किमान पाच टक्क्यांची वाढ करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअर्सची सोय केल्याचंही त्यांनी सांगितलं. माध्यम संनियंत्रण समितीकडे प्रचार परवानगीसाठी उमेदवारांचे पंच्याण्णव अर्ज दाखल झाल्याचं जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ यांनी यावेळी सांगितलं. विनापरवाना सत्याऐंशी जाहिराती आढळून आल्या असून याबाबत तेहतीस उमेदवारांना नोटीस पाठवल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचा पाच लाख एक हजार नऊशे रुपयांचा खर्च निवडणूक खर्चात समाविष्ट केल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. दोन पेड न्यूज आढळून आल्या असून त्यांची शहानिशा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. तेरा जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत प्रचार करावयाचा असून त्यानंतर प्रसार माध्यमांवर प्रचार केल्यास कारवाई केली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी मतदान केंद्र आणि प्रभाग शोधण्यासाठी क्यू आर कोड आणि लिंक असलेल्या पोर्टलचं प्रसारण करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त किरणकुमार धनावडे उपस्थित होते.